बांगलादेशातील हिंदूंवर सतत हल्ल्यात वाढत आहेत चिन्मय प्रभुदास यांच्यासह आणखी दोघांना अटक केली आहे बांगलादेशातील चट्टोगाव येथील कुंडलीधाम आश्रमाचे इतर दोन सदस्य आदिनाथ प्रभू आणि रंगनाथ दास हे देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या इस्कॉनचे माजी पुजारी चिन्मय कृष्णदास यांच्यासाठी अन्न घेऊन जात असताना त्यांना देखील अटक करण्यात आली आणि बांगलादेश येथे वास्तव्यास असलेल्या अल्पसंख्याक बांधावर देखील बांगलादेशी हे अत्याचार करत आहेत त्यामुळे चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेच्या निषेधार्थ धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात हल्ला करून बांगलादेशी मुस्लिमांचा बांगलादेशामधील अत्याचार थांबलेच पाहिजे <tun> जय जय श्रीराम जय श्रीराम जय तू जय तू जय शिवराज महाराज बांगलादेश या तीन हिंदूंवर साधू संतांवर मंदिरांवर होणाऱ्या हल्ल्याचा अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा बांगलादेशातील हिंदूंवर साधू संतांवर मंदिरांवर हल्ला करून जिवे मारणाऱ्या बांगलादेशी मुस्लिमांचा बांगलादेशामध्ये बांगलादेशातील इस्कॉन धुळे यांच्याकडून मी रिप्रेझेंट करतोय ॲक्च्युली जगामध्ये अकराशे मंदिरं ही इस्कॉनची आहेत आणि अत्यंत शांतपणे इस्कॉन संप्रदाय हा भक्तीमार्ग असतो समाजामध्ये दे, वेगवेगळ्या स्तरावर ज्यावेळेस समस्या येतात त्यावेळेस आम्ही अत्यंत शांतपणे सगळ्या धर्माची पंथांची कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता मदत करत असतो अगदी कोविडच्या काळातसुद्धा करोडो प्लेटचं अन्नदान जे आहे ते इस्कॉननी केलं आणि कोणत्याही प्रकारे त्याचा क्रेडिट घेतलं नाही किंवा गवगवा केलेला नाही आहे हा जगातील सर्वात शांतप्रिय असा समुदाय आहे जो फक्त भक्तिमार्गात कशा पद्धतीने विकसित होता येईल एवढंच त्याचं लक्ष असतं तरी सर्वांना या सर्वांच्या वतीने आणि इस्टॉन धुळे यांच्या वतीने भगवंतांकडेही प्रार्थना करतो आणि शासनाकडेही प्रार्थना करतो की जे बांगलादेशामध्ये मायनॉरिटीज आहेत वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत ज्यात हिंदू आहेत बौद्ध आहेत ख्रिश्चन सुद्धा आहेत तर यांची काळजी घेतली जावी त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यावर एवढी या ठिकाणी प्रार्थना धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडीटीव्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि राहा अपडेट